तुमच्याकडे ते डॉक्टर राजू वाघमारे. सुषमा अंधारेजी, एक जे आता शिवसेनेतर्फे सांगण्यात आलंय ते म्हणजे Political degradation
Yes yes yes.
मला
झालेलं आहे काँग्रेसच्या नजरेमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचं, आणि त्याला रेफरन्स कदाचित मागच्या विधानसभा निवडणुकीचा असावा.
नम्रताजी, कोण बोलतं यापेक्षा म्हणजे काय बोलतात यापेक्षा कोण बोलतात हे जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे बोलणारी व्यक्ती खरंच महत्त्वाची आहे का आणि त्यावर आपण प्रतिक्रिया द्यावी का, प्रतिक्रिया देण्याच्याही योग्यतेची ती आहे का, हे आपण ठरवलं पाहिजे. तर मला त्याच्यावर काही फार प्रतिक्रिया द्यावीशी अजिबात वाटत नाही, पहिलं मुद्दा. दुसरा असा की त्यांच्या मणक्याचं ऑपरेशन झालेलं आणि त्यांना असणारा त्रास, मी हे मला वाटतं याच्या आधीच्या पण दोन तीन वेगवेगळ्या डिबेट्समध्ये सांगितलं की शिवबंधनाचा धागा जरी बांधायचा असेल तर त्यांच्या बोटांना त्रास होतो, म्हणजे इतका त्यांचा तो मणक्याचा आजार मोठा आहे.
हम्म हम्म हम्म
पण असो, म्हणजे मला सत्याला स्पष्टीकरणाची गरज नसते, त्यामुळे मी काही त्या भानगडीत पडणार नाही.
हम्म
पण एक महत्त्वाचा मुद्दा, जे लोक फार प्रोटोकॉलची आणि मानासन्मानाची भाषा करतात, खरं तर त्यांची लायकी इतक्या वेळा मोदींनी आणि या सगळ्या लोकांनी दाखवलेली आहे की काय पद्धतीनं त्यांना वागवलं जातं, काय पद्धतीने त्यांना त्यांची लायकी वारंवार दिल्लीला गेल्यावर, कधी कधी तर दिल्लीला दोन दोन दिवस थांबून त्यांना भेटच दिलेली नाहीये मोदी शहांनी, हे फार विशेष आहे.
हम्म
आणि जी भाजपा प्रोटोकॉलची फार भाषा करते, मुळात त्या भाजपाला प्रोटोकॉल आणि मानसन्मान कळतो का? अहो, ज्या भाजपाने म्हणजे दोन खासदारांपासून क्लिअर कट मेजॉरिटीपर्यंत भाजपा आणली, त्या भाजपाई नेते असणारे मुरली मनोहर जोशीजी असतील किंवा अडवाणीजी असतील किंवा अटल बिहारी वाजपेयीजी असतील, या लोकांच्या संदर्भाने काय गलिच्छ पद्धतीने मोदीजी वागले, त्यांची किती अवहेलना केली, कशा पद्धतीने आजही गडकरी साहेबांच्या सोबत ते वागतात किंवा त्यांनी मुंडे साहेबांना कसा त्रास दिला, हे सगळ्यांना सर्वश्रुत आहे, सर्व परिचित आहे. दुसरं कशाला, जे मानसन्मानाची इथे भाषा करतायत आणि टिमक्या वाजवतायत, त्यांना स्वतःच्या ताटातलं गाढव पहिल्यांदा काढायचं कळलं पाहिजे. कारण त्यांच्या खात्यामध्ये एकाच वेळेला म्हणजे एस टी खात्यामध्ये एकाच वेळेला दोन नियुक्त्या झाल्या आणि त्यांना त्यांची नियुक्ती वाचवता आली नाही, मुख्यमंत्र्यांची नियुक्ती तिथं कायम करावी लागली. मुख्यमंत्र्यांनी सगळीकडून जी नाकेबंदी केली आहे त्याच्यात नुसता अपमान नाही तर नाक झिजून घासून घासून झिजून जाईल आणि नुसती छिद्रच शिल्लक राहतील, इतकी वाईट अवस्था ज्यांची झालेली आहे, अशा लोकांनी मानासन्मानावर बोलावं. ज्यांच्या म्हणजे अक्षरशः ज्यांच्याकडे गृह खात्याचा कारभार दिलाय त्या गृहराज्य मंत्र्यावरच रेड पडावी, ह्याच्यापेक्षा अजून अपमान काय असतो बरं मोठा? अहो, ज्यांना साधा पी एन एम आयचा अधिकार नाही असं त्यांचेच मंत्री सांगतात, ज्यांचा निधी कधी पळवला ते कळत नाही, त्यांनी आपल्या ताटातली गाढवं पहिल्यांदा काढली पाहिजेत, त्यावरती जास्त काळजीने आणि त्यावरती व्यक्त झालं पाहिजे. बाकी कुणाचं काय चाललंय कुणाचं काय नाही, आम्हाला चांगलं माहिती आहे की आमचा नेता किती मानी आणि किती स्वाभिमानी आहे.
ठीक आहे, बर.
त्यामुळे बाळासाहेबांच्या समाधीजवळ जाऊन मगरीचे अश्रू काढणारे जे लोक आहेत त्या मगरीचे अश्रू काढणाऱ्या लोकांच्या लक्षात आलं पाहिजे की याच बाळासाहेबांचा पक्ष तुम्ही ठिकऱ्या ठिकऱ्या उडवला, याच बाळासाहेबांच्या रक्ताला तुम्ही काय पद्धतीने बैमान झालात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तुम्ही जर शेंड्यावर शहाणे होऊन जर बोलणार असाल तर लोकांना हे पक्क माहिती आहे की काल राहुल गांधींनी तुम्हाला अक्षरशः नागवं केलेलं आहे आणि त्यात तुम्हाला तोंड लपवायला जागा राहिलेली नाहीये. असो, मला वाटते पाच बारा झालेले आहेत आणि कदाचित मला मध्येच ब्रेक घ्यावा लागेल, पण नम्रताजी मी माझी भूमिका फार स्पष्टपणे इथे मांडलेली आहे.
ठीक आहे.
Thank you.
ठीक आहे. राजू वाघमारे.